शहरातील कालिका माता मंदिर परिसरात हॉटेल भानू येथे बुधवारी किशोर सोनवणे या तरुणाचा खून प्रकरणात शनीपेठ पोलिसांनी 4 संशयित आरोपींना अटक केली आहे. तर इतर आरोपींच्या मागावर पथके रवाना करण्यात आले आहे. अशोक श्रावण सोनवणे, वय वर्ष 60, प्रबोधन नगर, हॉटेल साई पॅलेसच्या मागे, जळगाव यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की बुधवारी 10च्या सुमारास किशोर याचा मित्र अमोल सोनार उर्फ गंप्या याचा फोन आला. हॉटेल भानू कालिका माता मंदिराजवळ किशोरला काही जणांनी मारहाण केली आहे आणि त्यात तो बेशुद्ध झालेला आहे, त्याला सिव्हिल हॉस्पिटल येथे घेऊन जात आहे असे त्याने फोनवर सांगितले. बुधवारी रात्री 8 वाजता अमोल सोनार यांच्या घराजवळ किशोर सोनवणे आणि त्याचे 5 ते 6 मित्र हे गप्पा मारत उभे होते. त्यावेळेला त्यांनी हॉटेल भानू येथे जेवायला जाण्याबाबत प्लान बनवला. रात्री 9 वाजता ते हॉटेल भानू येथे जेवणासाठी गेले. थोड्या वेळाने किशोर सोनवणे याला कोणाचा तरी फोन आला. फोन घेऊन तो बाहेर गेला. बाहेर एका चायनीजच्या गाडीवरील रुपेश काकडे नामक तरुणाचा त्याच्याशी वाद झाला. अमोल सोनार आणि त्यांच्या मित्रांनी तो वाद सोडवून त्याला पुन्हा हॉटेल भानू येथे घेऊन आले. येथे जेवण करत असताना 10 ते 11 जण तिथे आले. किशोर सोनवणे याच्यावर धारदार शस्त्राने आणि लोखंडी दांड्याने मारहाण केली आणि तिथून पळून गेले. अमोल सोनार व त्याच्या मित्रांनी पाहिले तर किशोर सोनवणे बेशुद्ध झाला होता. त्याला उचलून तातडीने त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणले. तेथे डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले होते. त्यानंतर किशोरचे वडील अशोक सोनवणे यांनी शनीपेठ पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. संशयित आरोपी रुपेश मनोहर सोनार, निलेश उर्फ लोमेश युवराज सपकाळे, आकाश युवराज सपकाळे, मयूर विनोद कोळी, ईश्वर सुभाष काकडे, रुपेश सुभाष काकडे, दुर्लभ कोळी आणि अमोल छगन सोनवणे यांच्यासह अनोळखी 3 इसम यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनीपेठ पोलिसांनी आणि LCB पोलिसांनी कसून तपास सुरू केला आहे. यामध्ये 4 संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे.